मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत 10व्या रायसीना संवादाचं उद्घाटन करणार आहेत. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्सन या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होतील. तसंच एका कार्यक्रमाला ते संबोधित करतील. हा 3 दिवसीय संवाद 19 मार्चपर्यंत चालेल. कालचक्र, लोक, शांती आणि ग्रह ही यंदाच्या रायसीना संवादाची संकल्पना आहे. जगातले धोरणकर्ते आणि विचारवंत 6 प्रमुख विषयांवर विचारमंथन करतील. 125 देशांचे प्रतिनिधी या संवादात सहभागी होत आहेत. या संवादात सहभागी होण्यासाठी मालदीवचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला खलीव देखील दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत. लॅटव्हियाच्या परराष्ट्रमंत्री बायवा ब्रेझ या देखील दिल्लीत दाखल झाल्या आहेत. अँटिग्वा आणि बार्ब्युडाचे परराष्ट्रमंत्री, फिलिपाईन्सचे परराष्ट्रमंत्री हे देखील दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत.